कोल्हापुरात व्यंकटेश ऐतवडेकर नावाचा इसम राहत होता. श्री गुरूंवर त्याचा विश्वास होता. नित्य येऊन तो श्री गुरूंना नमस्कार करी त्यांचे दर्शन घेई. पुढे तो संसार दुःखात सापडला. त्याची पहिली पत्नी आजारी पडली. तो खिन्नपणे वैराग्यमठीत श्रीकृष्ण गुरूंजवळ येऊन बसला. त्याचे संकट श्री गुरूंनी मनी जाणून त्याच्या डोक्यावरचा रुमाल उलटा सुलटा केला. पहिल्या पत्नीचा देहांत झाला. व्यंकटेश ऐतवडेकर घरी आल्यावर डोक्यावरचा रुमाल उलटा सुलटा केला याचा अर्थ त्याला कळाला. पुढं त्यानं दुसरं लग्न केलं. तो संसाराचा गाडा पुन्हा चालवू लागला. वंशवेल पुढे वाढला. अशा रीतीने श्री गुरूंनी व्यंकटेशाला सुखी केले. नांदणी हे श्रीकृष्ण गुरूंचे जन्मगाव होते. एकदा या नांदणी गावचा बापू कुलकर्णी वडील बंधू गणपती आणि आईसह तारा सदनात वैराग्य मठीत श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनाला आला. श्रीकृष्ण गुरूंचे दर्शन घेताच गुरु त्यांना म्हणाले, विस्कटले विस्कटले. श्री गुरूंच्या या बोलाचा अर्थबोध कुणालाही झाला नाही. बापू गणपती कुलकर्णी दोघे बंधू दर्शन घेऊन तिथंच थांबले. पुन्हा दर्शन घेऊन जाऊ लागले तो श्री गुरु म्हणाले, जुळले जुळले. परंतु याचाही उलगडा झाला नाही. बापू कुलकर्णी आपले वडील बंधू गणपती आणि आईसह परत नांदणीला परतला. नांदणीला परत येताच भाऊबंदांची उत्पन्नाच्या बाबीवरून चालू असलेले वाद आपापसात परस्पर मिटल्याचे त्याला कळले. आणि अशा रीतीने श्रीकृष्ण गुरु विस्कटले विस्कटले आणि जुळले जुळले असे का म्हणाले याचा प्रत्यय कुलकर्णी बंधूंना आला. महेकर नावाच्या एका गृहस्थाचा एकच धंदा आपतेष्टांची स्वजनांची निंदा करणे असा होता. ताराबाईला हे आवडत नसे. ताराबाई त्याला एकदा म्हणाली, निंदा करणे पाप आहे, असा स्वभाव सोड. यावर त्याला ताराबाईंचा क्रोध आला. तो ताराबाईंना म्हणाला, तू करू नकोस बोध, तुझा कारभार तूच शोध, उपदेश करण्याची तुझी पात्रता नाही. ताराबाईंचा अपमान करून रागाने बोलून आपल्या घरी तो चालता झाला. तो वाटेमध्ये महेकरानं एक भयंकर सर्प पाहिला. तो पाहून तो घाबरा झाला. श्री गुरु त्याला म्हणाले, तू मनाचा खोटा आहेस, आता भय का वाटते? व्यर्थ स्वतःला मोठा म्हणवतोस, अहंकाराच्या वाटा का तुडवतोस? योग्य तेच तुला प्रायश्चित्त दिले आहे.
यावर महेकराला पश्चाताप झाला. ताराबाईने त्याला परनिंदा योग्य नाही, निंदा करू नकोस असं म्हटलेलं त्याला आता पटलं. त्यानं क्षमा मागितली आणि श्री गुरूंना तो म्हणाला, मी पूर्ण अपराधी आहे, एक वेळ क्षमा करून माझा अपराध विसरावा. भक्तांचा अपमान करताच श्री गुरु त्याचा कान असा धरीत आणि भक्तांचा मान वाढवणाऱ्यांना भक्त महती पटवून देत. महादेव भट रायबागकर नावाचा एक इसम कोल्हापुरात राहत असे. त्याला श्वासाचा रोग होता. पुढे महादेव भट नृसिंहवाडीला सेवेसाठी आला. त्यानं वाडीमध्ये सहा महिने दत्तसेवा केली. वाडीतच त्याला श्री दत्तांचा दृष्टांत झाला. त्या दृष्टांतानुसार ताराबाईंच्या सदनी वैराग्य मठीमध्ये तो आला. श्रीकृष्ण गुरूंच्या सेवेत तो रमला. दमा हळूहळू घटत गेला आणि मग तो नाहीसा झाला. पूर्ववत तो निरोगी झाला आणि निरोगी झाल्यानंतर महादेव भट आपल्या गावी गेला. आत्माराम सोनाराला तीन मुलं, एक गोपाळ, दुसरा दत्तोबा आणि तिसरा भाऊ पैलवान होता. असं हे सोनार कुटुंब होतं. हे तिघेही महाराजांचे मित्र होते. त्यांच्यासह मारुतीच्या देवळाजवळील कट्ट्यावर ते खेळायचे. गोपाळ सोनाराचे बंधू दत्तोबा हे स्वामींचे अतिप्रिय मित्र होते. गोपाळरावांचे वडील आत्माराम हे मुशीमध्ये सोने आटवीत असताना महाराज अकस्मात तिथं गेले आणि त्यांनी निरीक्षण केलं. आटवलेली गोळी गार करण्यासाठी एका पात्रात उपडी केली. गोळी क्षणार्धात गार झाली. महाराजांनी ती गोळी उचलून तोंडात टाकली आणि त्यांनी घराकडे पलायन केले. आत्माराम सोनार हा प्रकार फक्त बघत राहिले. या सर्व प्रकाराचा त्यांना राग आला होता. पण मग शांत होऊन त्यांनी मनात विचार केला आणि गिऱ्हाईकाचा हा जिन्नस कसा द्यायचा याची चिंता ते करू लागले. मनात राग न धरता त्यांनी हा सर्व प्रकार महाराजांच्या घरी जाऊन सांगितला. महाराजांच्या आईवडिलांनी महाराजांवर लक्ष ठेवलं. महाराजांच्या उदरी वैश्वानर असल्यामुळे पुढे आठ दहा दिवसांनी महाराज पुन्हा आत्माराम सोनारांच्या घरी आले. सोनारांच्या जवळ बसले. सोनारांनी त्यांचं स्वागत केलं. मनात विचार केला, गतगोष्टीचा शोक फुका, आता निश्चिंत राहणे हेच योग्य. महाराजांच्या पाठीवर त्यांनी प्रेमाने हात फिरवला. बाळा, तुला काय हवे? आणि तेवढ्यात एक चमत्कार झाला. महाराजांनी मुखातून ती सोन्याची गोळी काढून, घ्या तुमची ठेव, मला काही याचा उपयोग, मला याचा काहीही उपयोग नाही, असं म्हणत महाराज आपल्या घरी निघून गेले.
आत्माराम सोनार महाराजांच्या घरी गेले. झालेला सर्व प्रकार त्यांनी त्यांना कथन केला. माझी ठेव मला परत मिळाली, मी धन्य झालो. आत्माराम सोनार महाराजांच्या आई वडिलांना म्हणाले, ही साक्षात भगवत स्वरूपात लाभलेली ही अमूल्य ठेव आपणच सांभाळा. या प्रकाराने दोन्ही मुले संतुष्ट झाली. आज आत्माराम सोनारांना धरून पाच पिढ्या सुवर्ण कारागिरात तरबेज आहेत. निपाणीजवळ कुन्नूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव इथं दत्तात्रेय भाऊभट्ट जोशी नावाचे एक श्रद्धाळू शेतकरी राहत होते. त्यांनाच वतनावरून मोकाशी म्हटले जाई. त्यांच्या पत्नीचे नाव यशोदा होते. बागायत शेती करण्यासाठी त्यांनी विहीर खोदायला सुरू केली. नव्वद फूट विहीर खोदली तरी पाण्याचा मागमूस नाही. काळातंड दगड, त्यामुळे दत्तोबा मोकाशी नाराज झाले. परंतु तरीही त्यांनी नेटाने विहीर फोडण्याचे काम चालू ठेवले. कुणाच्या तरी सांगण्यावरून पाण्याचा प्रश्न विचारण्यासाठी, पाणी लागण्यासाठी दत्तोबा मोकाशी पहाटेच लवकर उठून कोल्हापूरचा मार्ग चालू लागले. चालत चालत ते कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांना भेटण्यासाठी पुण्यश्लोक ताराबाई शिर्केंच्या घरी आले. दोन प्रहरी आरतीची वेळ होती. कुंभार स्वामींची भक्त मंडळी आरतीसाठी थांबली होती. त्यावेळी ताराबाईंचं घर कडीपाटाचं दुमजली होतं. श्री दत्त महाराज खाली आरतीसाठी जिना उतरून येऊ लागले. जिना उतरून येत ते पाणी पाणी वरती आले असे म्हणतच आले. आरतीला थांबलेल्या लोकांना आश्चर्य वाटले. पाण्याचा प्रश्न कुणाच्या मनात आहे, त्यांना पुढं यावं असा भक्तमंडळींनी पुकारा केला. त्या गर्दीतच असलेल्या दत्तोबा मोकाशीलाही श्री दत्त महाराजांच्या या दिव्य दृष्टीचं आश्चर्य वाटलं. त्याचे डोळे पाण्यानं भरून आले. दत्तोबा मोकाशी पुढे आले. त्यांनी श्री दत्त महाराजांच्या पायांना मिठी घातली, आनंदून दर्शन घेतले. त्यांचा पाण्याचा प्रश्न श्री दत्त महाराजांच्या कृपेनं सुटला होता. सर्व भक्तांना आश्चर्य वाटलं, आनंद वाटला. त्याच दिवशी सायंकाळी दत्तोबा मोकाशींच्या कुन्नूर इथल्या विहिरीला भरपूर पाणी लागलं. दत्तोबा मोकाशी दुसऱ्या दिवशी कुन्नूरला परत गेले. कुळाबरोबर विहिरीचे लागलेले पाणी कळशीतून घेऊन कुंभार गल्लीत ताराबाई शिर्केंच्या घरी परत आले.
श्री दत्त महाराजांचे दर्शन घेऊन विहिरीच्या पाण्याने त्यांनी पाद्यपूजन केले. अशा तऱ्हेनं कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांच्या कृपेने कुन्नूरच्या दत्तोबा मोकाशीच्या विहिरीला भरपूर पाणी लागले. पुढे शेती भरपूर पिकू लागली, फुलू लागली. ते घराणे सुखी झाले. यानंतर दत्तोबा यांची श्री दत्त महाराजांवरील श्रद्धा दिवसेंदिवस वाढतच गेली आणि नियमितपणे ते महाराजांच्या दर्शनाला येत राहिले. एकदा काही कामानिमित्त हरिपंत शिदनेर्लीकर कागलहून करवीरी आले. कुंभार गल्लीमध्ये एक सत्पुरुष राहतात असं त्याच्या कानावर आलं. त्यांची करणी अद्भुत आहे, लोक त्यांना दत्त म्हणतात हेही त्याच्या कानावर आलं. हे ऐकून हरिपंत सुखावला. एका सायंकाळी कुंभार गल्लीतील दत्त महाराजांना हरिपंत दर्शनासाठी गेला. त्यानं गुरुपद कमळी मस्तक ठेवलं आणि त्याची वृत्ती पालटली. पुढं तो कागल सोडून करवीरीच राहिला. गुरुलीला पाहू लागला. भक्त म्हणून श्री गुरूंजवळ राहू लागला. एकदा त्यानं खंडोबाच्या देवालयात अनुष्ठान सुरू केलं. तिथं उजेड येण्यासाठी एकच खिडकी होती. एक बोका त्या एकुलत्या एक खिडकीमध्ये हरिपंताच्या अनुष्ठानाच्या वेळी येऊन बसे. त्यामुळं एके दिवशी हरिपंतानं त्या बोक्याला धरून त्याच्या तोंडावर क्रोधानं मारलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शिदनेर्लीकर श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला. त्यावेळी श्री गुरूंनी हरिपंताला आणि जवळच्या सेवकांना सुजलेला गाल दाखवला आणि हरिपंतानं गालावर मारलं असं ते म्हणू लागले. हरिपंताला श्री गुरु म्हणाले, अरे कसले तुझे अनुष्ठान, काय करीशी मंत्रपठण, उच्छृंखल झाले तुझे मन, म्हणून मुखावर मारले, गाली प्रदान केले. हरिपंताच्या लक्षात आले, आपण अनुष्ठानाच्या वेळी बोक्याला मारले होते. हरिपंत सद्गदित झाला. आपल्या हातून अनुचित घडले असे त्याला वाटले.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितं अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये.
श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.